रेणापूर तालुकास्तरीय मूल्यवर्धन प्रशिक्षण रेणुका पब्लिक स्कूल, रेणापूर या ठिकाणी संपन्न झाले. शालेय व शिक्षण क्रीडा विभाग, महाराष्ट्र शासन, SCERT तथा शांतीलाल जैन मुथा फाउंडेशन, पुणे यांच्या संयुक्त विद्यमानं हे प्रशिक्षण राबविण्यात येत आहे. या प्रशिक्षणाच्या उद्घाटन प्रसंगी डाएटच्या अधिव्याख्याता तथा तालुका प्रशिक्षण प्रमुख श्रीमती नाडे मॅडम यांची उपस्थिती होती, तर शांतीलाल जैन मुथा फाउंडेशनचे जिल्हा समन्वयक गजेंद्र येळकर सर यांची उपस्थिती होती. या मान्यवरांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले व या प्रशिक्षणाची गरज, या प्रशिक्षणामध्ये कोणती तंत्र वापरली जाणार आहेत याबद्दल मार्गदर्शन केलं. या कार्यक्रमाच्या प्रसंगी BRCची टीम, सर्व सुलभक आणि तालुक्यातील प्रशिक्षणार्थी उपस्थित होते. या प्रशिक्षणामध्ये श्रीमती सदाफुले madam, Swami sir, Chavan sir, Jalde sir, Mane sir, Landge sir, Chinte sir, Muttepwar madam, Gaikwad sir, Mali sir, Chavan madam, Birajdar sir, Trimukhe madam, Ghodke sir, Shirsat sir, Randive sir सुलभक म्हणून कार्य करणार आहेत. या प्रसंगी रेणापूर तालुक्यातील अनेक प्रशिक्षणार्थी उपस्थित होते. गटचर्चा, मूकाभिनय, वर्गनियमन व विविध ॲक्टिव्हिटीच्या माध्यमातून प्रशिक्षणामध्ये सर्व शिक्षक सहभागी झाले होते. याचा फायदा शालेय पातळीवर होऊन विद्यार्थ्यांना मूल्यवर्धनामध्ये याचा चांगला परिणाम होणार आहे.